आमदाराच्या पुतण्याचा कारनामा, विरुद्ध दिशेने गाडी चालवून एकाला जागीच चिरडले. पुण्यात पोर्श अपघातानंतर आंबेगाव तालुक्यात पुन्हा एका कार चालकाने दुचाकीला उडवल्याची घटना समोर आली आहे. एका कार चालकाने दुचाकीवरील दोघांना चिरडल्याची घटना समोर आली आहे. यात दुचाकीवरील एकाचा जागीच मृत्यू झाला तर दुसरा गंभीर जखमी झाला आहे. कार चालक हा आमदार दिलीप मोहिते पाटील यांचा पुतण्या असल्याची माहिती समोर आली आहे. ओम सुनील भालेराव असे अपघातात मृत्यू झालेल्याचे नाव आहे. याबाबत मंचर पोलिसात नितीन रामचंद्र भालेराव यांनी फिर्याद दिली आहे. आंबेगाव तालुक्यात एकलहरे गावाजवळ ही घटना शनिवारी रात्री उशिरा घडली. मयूर साहेबराव मोहिते असे चारचाकी चालकाचे नाव आहे. तो खेड तालुक्यातील मोहितेवाडी शेल पिंपळगाव येथे राहणारा आहे. याच्या विरुद्ध मंचर पोलिसांत तक्रार दाखल केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पुणे नाशिक महामार्गावर असणाऱ्या एकलहरे गावाजवळ ओम भालेराव हा मंचरहून कळंबच्या दिशेने त्याची गाडी क्रमांक एम एच झिरो चार चव्वेचाळीस एकोणतीस ही येत आहे. त्यावेळी कळंब बाजूकडून मंचरकडे येणारी फॉर्च्युनर गाडी नंबर एम एच चौदा के जे पंच्याहत्तर सत्तावन्न ही वरील चालकाने भरधाव वेगाने रोडच्या विरुद्ध बाजूने चालवून मोटारसायकलला जोरात ठोस धडक दिल्याने अपघात झाला आहे. या अपघातात ओम भालेराव याच्या डोक्याला मार लागला. त्याला प्राथमिक उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय मंचर येथे पाठवण्यात आले होते. मात्र याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांकडून सांगण्यात आले. नितीन भालेराव यांनी मंचर पोलिसात मयूर मोहिते विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणी अधिक तपास मंचर पोलीस करत आहेत.